सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचे स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. पारनेर शहराजवळ असलेल्या सिद्धेश्वरवाडी रस्त्यावरील बारामती ॲग्रो परिसरात बिबट्याने 3 वर्षाच्या चिमुरड्याचा घास घेण्याची दुर्घटना घडली. सोमवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास बिबट्याने या चिमुरड्याला त्याच्या आईसमोरून उचलून नेले. मंगळवारी सकाळी जवळच्या डोंगर परिसरातील जंगलात या चिमुरड्याचा केवळ डोक्याचा भाग सापडला. या प्रकारामुळे परिसरात हळहळ आणि संतप्त भावना व्यक्त होत असून बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर पक्षीय संघटनेच्या ताकदीविषयी विविध मार्गाने होत असलेली कुचंबना मनाला बोचत असल्याचे स्पष्ट करत तालुकाभरातील कार्यकर्त्यांची जमलेली गर्दी, नव्याने झालेली पक्षप्रवेश व कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आपण सर्वांनी एकसंघपणे गावागावात पक्ष बांधणी करून वाटचाल सुरू ठेवल्यास पुढील काळात राष्ट्रवादी ही कुणापेक्षा कमी नसेल असे ठाम विश्वास आमदार काशीनाथ दाते यांनी व्यक्त केला. शहरातील लक्ष्मीनगर परिसरात गणेशोत्सवाच्या काळात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व त्या प्रभागात राहणाऱ्या माजी नगरसेवक तसेच इतर प्रतिष्ठित व्यक्तींचे फोटो असलेले स्वागताचा बॅनर काही अज्ञात व्यक्तीने फाडला होता. तसेच 3 दुचाकींचे नुकसान केल्याची घटना सोमवारी मध्यरात्री घडली. त्या अनुषंगाने एकाने शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तत्काळ या घटनेचा तपास लावण्यासाठी CCTV फुटेजचा आधार घेऊन 4 आरोपींना तत्काळ जेरबंद केले. मात्र बॅनर फाडणारे आणि दुचाकीचे नुकसान करणारे स्वतः फिर्याद देण्यासाठी आलेले व्यक्ती असल्याचे निष्पन्न झाले आहे. श्रीरामपूर तालुक्यातील एकूण 5 महसूल मंडळांपैकी श्रीरामपूर, बेलापूर, कोपरगाव या 3 मंडळांच्या अखत्यारीतील प्रवरेवरील बंधारे, नदीकाठची गावे व अन्य गावे भंडारदरा धरण लाभ क्षेत्रात येतात. पूर्व गोदकाठ परिसरातील उंदीरगाव, टाकळी भान महसूल मंडळात 40% क्षेत्र अद्याप जिरायत असून पावसावर अवलंबून आहे. यावर्षी मे महिन्यात झालेल्या जोरदार अवकाळी पावसासारखा एकही मोठा पाऊस अद्याप पडलेला नाही. 8 जून रोजी मुग्र नक्षत्रात मध्यम पावसाने सुरुवात होऊन दुसऱ्या आठवड्यात 10 ते 15 जून दरम्यान खरीपातील कापूस, सोयाबीन, मका आदी पिकांची पेरणी पूर्ण झाली. 22 जूनला सुरू झालेले आंध्रा नक्षत्र कोरडेच गेल्यानंतर खरीपांची पिके सुकू लागली असताना 5 जुलै रोजी सुरू असलेल्या पुनर्वसू क्षेत्रातील रिमझिम पावसाने खरीप पिके पुन्हा बहरली.
नगर तालुका पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या घरफोडी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत सराईत आरोपीला जेरबंद केले असून त्याच्याकडून सुमारे 31,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. या गुन्ह्यातील आणखी 4 आरोपी मात्र पसार असून त्यांचा शोध सुरू आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या गट गणांची अंतिम प्रभाग रचना जाहीर झाली आहे. यामुळे आता जिल्हा परिषदसह पंचायत समिती निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांच्या हालचालींना गती आली आहे. गट गणानुसार आरक्षण जाहीर होताच निवडणूक जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासकीय पातळीवर हालचालींना वेग आला आहे. पाथर्डी तालुक्यातील हत्राळ येथील शेतकरी मनोहर बाबासाहेब क्षीरसागर यांची दारू पाजून व अश्लील व्हिडिओची धमकी देत फसवणूक करून 80 गुंठे शेतजमीन हडपल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी राजयोग हॉटेलचा मालक कालिदास दत्तात्रय टकले यांच्या विरोधात क्षीरसागर यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक निवृत्ती आगरकर करीत आहेत. रिपाईंचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला होऊन 15 दिवस उलटले तरी यातील 8 आरोपी अद्याप मोकळेच आहेत. या सर्व आरोपींना अटक करून त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करा, तसेच त्यांना शिक्षा होईपर्यंत साळवे कुटुंबाला पोलीस आरक्षण द्या. आरोपी अटक न केल्यास यापुढचे आंदोलन नगरला व तेथे न्याय न मिळाल्यास मुंबई निळ्या झेंड्यांनी जमा करू, असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी रविवारी झालेल्या रस्ता रोको आंदोलनात दिला. अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर आणि नगर मनमाड ते शिर्डी या रस्त्याची गेल्या अनेक वर्षांपासून दुरवस्था नागरिकांच्या जीवावर बेतली आहे. या पार्श्वभूमीवर सोनं येथील सामाजिक कार्यकर्ते प्रकाश शेट्टे, अतुल बोकरिया, कपिल क्षीरसागर यांनी दिल्ली येथे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. अहिल्यानगर नागापूर औद्योगिक वसाहतीतील LT colony येथे उभी केलेली पिकअप चोरून नेणाऱ्या चोरट्याला MIDC पोलिसांनी मंगळवारी अटक केली. त्याच्याकडून पिकअप व मोटारसायकल असा एकूण 7,60,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.